स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपल्या सर्वांना ताकदीने काम करायचं. आज जो जोश दाखवलाय, आज जो उत्साह दाखवलाय, आज जी आपण इकडे ताकद दाखवली, ही ताकद जर आपण अशीच स्थानिक स्वराज्य संस्था संपेपर्यंत अशीच ठेवली, हीच ताकद अशीच बरकरार ठेवली, तर सत्ता स्थापन करण्यापासून आपल्याला कोणाचा बापही थांबवू नाही शकत, हे आपण सर्वांनी समजावं.
संख्या आहे अमुचीच भारी, आता नको कुणाची लाचारी. आमच्या हातात सत्तेची दोरी, प्रस्थापितांनो फिरा माघारी. बाळासाहेबांची गर्जना, स्वराज्याची घोषणा, आम्ही उभारू सत्तेची गुढी.
आली वंचित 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 आघाडी. आली वंचित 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 बहुजन आघाडी.